अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील लिंगदेव गावात लिंगेश्वर सांस्कृतिक सभागृहाचा भूमिपूजन समारंभ अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री सीताराम पाटील गायकर हे होते. आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून लिंगेश्वर सांस्कृतिक सभागृह लिंगदेव सुशोभीकरणासाठी रुपये सत्तर लक्ष निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या लिंगेश्वर सांस्कृतिक सभागृहाने गावच्या तसेच परिसराच्या विकासात मोठी भर पडणार आहे. हा कार्यक्रम संपन्न होत असताना ईश्वर वाकचौरे, आबासाहेब नाईकवाडी, डॉक्टर मनोज मोरे, संजय वाकचौरे, विकास वाकचौरे, प्रशांत धुमाळ, प्रशांत बंदावणे, अंजलीताई कणाके, उज्ज्वलाताई राऊत, भीमाबाई रोकडे, स्वातीताई कोरडे, विक्रांत शेळके, स्वातीताई शेनकर, नीताताई आवारी, ॲडव्होकेट दत्ता निगळे, तानाजी देशमुख, मुकुंद लहामटे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. तर हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी लिंगेश्वर देवस्थान अध्यक्ष डी बी फापाळे सर, दत्तू कानवडे देवस्थान उपाध्यक्ष एकनाथ कोरडे, देवराम फापाळे, दत्तू निवृत्ती फापाळे, सुदाम हांडे, बाळासाहेब आंबरे, रामकृष्ण कानवडे, परशुराम महाराज कानवडे, भाऊसाहेब हडवळे, जानकीराम हडवळे, शैलेश कानवडे, ऋषिकेश कानवडे यांचे कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष हरिभाऊ फापाळे यांनी विशेष परिश्रम घेतले. आवाज सह्याद्रीसाठी प्रतिनिधी जिजाबा कानवडे, लिंगदेव.
गावामध्ये लिंगेश्वराचा जो काही सभागृह आहे त्या सभागृहासाठी आपण पन्नास लक्ष रुपये दिलेले आहेत आणि अजून वीस लक्ष द्यायचे आहेत आणि तीस लक्ष रुपये गावकरी टाकणारे असा एक कोटीचा मोठं सभागृह इथं साकार होणार आहे. ज्यासाठी आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून, अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अकोले तालुक्यात किंवा मतदारसंघात जो काही एवढा मोठा निधी आणला त्याचाच भाग म्हणून ह्या जवळजवळ ह्या गावाचे रस्ते आणि बाकीच्या सगळ्या विकासासाठी जवळजवळ चार पाच कोटीच्या दरम्यानचा निधी ह्या गावाला दिलेला आहे. आणि कुठल्याही गावात गेलं तर कोटीच्या पुढचा निधी आहे, म्हणजे असा कुठंच कमी निधी दिलेला नाही आहे. छोट्या मोठ्या गावांसाठी एवढा सगळा मोठा निधी आणू शकलो. या निमित्तानं गायकर साहेब असतील, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष शरदजी असतील, अक्षय असतील, आमचे पापळ महाराज असतील, निगळे साहेब असतील किंवा आमच्या शेनकरताई, त्याचबरोबर तालुका अध्यक्षा नीताताई, सगळेच सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित, विशेष करून गावकरी सगळ्या मंडळी उपस्थित आहे. सगळ्यांचं मनापासून आभार आणि सगळ्यांना मनापासून परत एकदा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा.
महाशिवरात्र आणि विशेष करून जागतिक महिला दिन आहे. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आमच्या महिला बहिणींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आज हा विशेष दिवस आहे आपल्यासाठी की बोटा, आपल्या मतदारसंघातील बोटा हे गाव, तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, त्याचं रूपांतर त्या महायुती सरकारच्या काळामध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या शिफारसीने आणि आरोग्यमंत्र्यांनी त्याला परवानगी दिली. रात्रीच प्रशासकीय मान्यता भेटून प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयामध्ये झालंय आणि ते खास बाब म्हणून झालंय. पहिल्यांदा मी सरकारचं मनापासून आभार मानतो, आरोग्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्याचबरोबर मुख्यमंत्री या सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.